नमस्कार मंडळी, आज आपण एका नेहमीच्या म्हणीवर बोलणार आहोत. म्हण खूप साधी आहे, पण अर्थ खूप खोल.
कोणती म्हण?
नाकापेक्षा मोती जड.
अच्छा, हो, ऐकलीये अनेकदा.
बरोबर. तर आपल्याकडे यावर थोडी माहिती पण आहे. नाकापेक्षा मोती जड, ओझ्याचे निर्णय अशा शीर्षकाची. आपण ऐकतो ही म्हण, पण कधी विचार केलाय का की एखादी गोष्ट सुरुवातीला छान वाटते आणि नंतर तीच ओझं का वाटू लागते?
हो. अगदी हाच प्रश्न आहे.
तर आजच्या चर्चेत आपण याच म्हणीचा अर्थ आणि आजच्या काळात ती किती लागू पडते हे समजून घेऊया.
हो, आणि हे फक्त वस्तूंबद्दल नाहीये, नाही का? म्हणजे आपले निर्णय, आपल्या निवडी, या सगळ्यांना हे लागू होतं.
बरोबर.
एखादी गोष्ट जी आपल्याला खेचून घेते, आकर्षित करते, तीच नंतर आपल्यासाठी अडचण कशी बनते याचं खूप मार्मिक वर्णन आहे यात.
हो, म्हणजे वरवरचा मोह आणि त्यामागे येणाऱ्या जबाबदाऱ्या याचा विचार.
अगदी.
चला तर मग थोडं खोलात जाऊया. विचार करा, नाकावर एक सुंदर मोती आहे.
दागिना म्हणून.
हो, नाजूक, छान दिसणारं, सौंदर्याचं प्रतीक.
बरोबर.
पण आता विचार करा, तोच मोती इतका मोठा झाला, इतका जड झाला की नाकालाच त्रास होतोय.
अच्छा.
मग त्याचं सौंदर्य राहील का?
नाही, उलट ओझं वाटेल ते.
तेच, जी गोष्ट शोभा वाढवण्यासाठी आहे तीच त्रासदायक ठरते. हा विरोधाभास महत्वाचा आहे.
बरोबर. आणि हेच आपल्या आयुष्यातल्या अनेक निर्णयांना लागू होतं. म्हणजे एखादी गोष्ट किंवा निर्णय वरवर पाहता खूप आकर्षक वाटतो.
हो, फायदेशीर वाटतो.
कदाचित वाटतं की समाजात मान मिळेल किंवा तात्पुरता आनंद मिळेल. पण खरं तर ती गोष्ट सांभाळणं, तिची काळजी घेणं किंवा तिचे परिणाम भोगणं हे इतकं कठीण होऊन बसतं, इतकं खर्चिक होतं की जो मूळ उद्देश असतो तो बाजूलाच राहतो.
हो. आणि फक्त त्रास उरतो.
अगदी. हा जो सांभाळण्याचा भार आहे ना, तो अनेकदा दिसत नाही आपल्याला सुरुवातीला.
हो ना. आणि उदाहरणं तर भरपूर आहेत आपल्या आजूबाजूला. जसं मोठी कर्ज काढायची, मोठे EMI भरायचे आणि महागडी गाडी घ्यायची.
हो, हे खूप कॉमन आहे.
सुरुवातीला आनंद मिळतो, स्टेटस वाटतं, पण नंतर तो EMIचा हप्ता, पेट्रोलचा खर्च, मेंटेनन्स.
हो, तो सगळा भार मग असह्य होतो कधी कधी.
अगदी. किंवा मग रिलेशनशिपमध्ये घाई करणं.
हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
सुरुवातीला सगळं छान वाटतं, पण एकमेकांना नीट समजून न घेता किंवा पुढचा विचार न करता निर्णय घेतला की
की नंतर ते भावनिक ओझं बनू शकतं.
बरोबर. म्हणजे शेवटी विचार न करता घेतलेली गोष्ट डोईजड होतेच.
इथेच या म्हणीचं खरं महत्व आहे, नाही का? कोणतीही गोष्ट, संधी किंवा नातं फक्त ते आकर्षक दिसतंय म्हणून स्वीकारायचं नाही.
थांबून विचार करायचा.
हो, क्षणभर थांबायचं, विचार करायचा, याची खरी किंमत काय? हे सांभाळायला माझ्याकडे पुरेसा वेळ आहे?
पैसा, ऊर्जा.
मानसिक तयारी आहे का?
अगदी. अनेकदा आपण परिणामांचा किंवा त्या देखभालीचा विचारच करत नाही, फक्त मिळवण्यावर लक्ष असतं.
म्हणजे प्रत्येक आकर्षक गोष्टीमागे एक छुपी किंमत असतेच, असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आणि मला हे वाचताना विशेष वाटलं की ही म्हण फक्त भौतिक गोष्टींबद्दल नाहीये.
नाही, अजिबात नाही.
अमूर्त गोष्टींना पण लागू होते. जसं एखादी नवीन जबाबदारी स्वीकारणं. सुरुवातीला मानाची वाटते, पण नंतर कामाचा इतका बोजा वाढतो की बाकीचं आयुष्यच डिस्टर्ब होतं.
अगदी. त्यामुळे पुढच्या वेळी अशी कोणती चमकदार गोष्ट दिसली की आठवायचं.
नाकापेक्षा मोती जड होणे.
अगदी. जी गोष्ट आपल्या आयुष्यात काहीतरी व्हॅल्यू ॲड करण्यासाठी असते, म्हणजे सौंदर्य, सोय, आनंद, तीच गोष्ट जर आपल्यावर भार बनत असेल, ओझा वाटत असेल, तर तिचा उपयोग काय?
बरोबर. हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. प्रत्येक मोठ्या निर्णयाआधी स्वतःला विचारायला हवा.
हो, आणि हा काही नेगेटिव्ह विचार नाहीये.
नाही नाही.
ही तर प्रॅक्टिकल गोष्ट आहे, दूरदृष्टी आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की नाकापेक्षा मोती जड होणे ही म्हण आपल्याला अधिक सजगपणे निवड करायला शिकवते. फक्त वरवरच्या आकर्षणाला बळी न पडता कोणत्याही गोष्टीचे किंवा निर्णयाचे दूरगामी परिणाम आणि त्यासाठी मोजावी लागणारी किंमत.
हां, याचा विचार करणं किती महत्वाचं आहे हे अधोरेखित होतं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की आपल्या सध्याच्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या एकेकाळी आपल्याला मोतासारख्या वाटल्या होत्या, खूप आकर्षक, पण आता न कळतपणे त्या आपल्यासाठी जड झाल्या आहेत, ओझं बनल्या आहेत.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, कदाचित यावर शांतपणे विचार करायला हरकत नाही.